विचारांचे काहूर. आजकालच्या बिझी लाईफस्टाईलमध्ये काही लोकांना सतत विचार करण्याची, चिंता करण्याची सवय असते. जास्त विचार केल्यामुळे त्यांच्या तब्येतीवर त्याचा परिणाम होऊ लागतो. सतत तणावाखाली राहिल्याने त्यांचं मानसिक आरोग्यही बिघडू शकतं. अशावेळी काही सोप्या टिप्स आत्मसात करून तुम्ही चिंतामुक्त तसेच आनंदी राहू शकता. बरेचसे लोक वर्तमान स्थितीचा आनंद न घेता कायम भविष्याचा विचार करत असतात. उद्या काय होईल, कसे होईल याचा विचार करून आपली मनस्थिती अस्थिर ठेवण्यापेक्षा आजचा दिवस आनंदाने जगा. यामुळे तुम्ही नेहमीच आनंदी राहाल. अनेक जण नेहमीच नकारात्मक विचार करत असतात. हे टाळण्यासाठी कायम सकारात्मक विचार करा. आपल्यासोबत नेहमीच चांगलेच होणार असे मनात विचार ठेवा. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका. त्यासाठी नकारात्मक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. जेव्हा कधीही तणाव वाटेल तेव्हा दीर्घ श्वास घ्या. दुसऱ्या व्यक्तींना आनंद होईल अशा गोष्टी करा. जर तुम्ही आयुष्यात कोणतंही ध्येय ठरवलं असेल तर त्यावर लक्ष केंद्रित करा. त्यामुळे तुमचा मूडही चांगला राहील. हळूहळू तुमच्या डोक्यातील ताणतणावपूर्ण विचार कमी होऊ लागतील. तसेच तुम्ही जे बोलता ते करण्याचा प्रयत्न करा. फक्त बोलताय, करत काहीच नाही असे वागू नका. मन जास्तीत जास्त शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही अस्वस्थ असाल, तुमच्या मनात निगेटिव्ह विचार जास्त येत असतील तेव्हा जास्तीत जास्त गाणी ऐकण्याचा प्रयत्न करा. यामुळे ताणतणाव कमी होईल आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. ताण कमी होण्यासाठी आनंदी राहणं फार गरजेचं आहे. यासाठी चांगल्या लोकांबरोबर, मित्रपरिवारात वेळ घालवा. आपल्या कुटुंबाबरोबर चांगला क्वालिटी टाईम स्पेंड करा, ज्यामुळे आपोआप ताण कमी होईल. मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी योगा, मेडीटेशन या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. यामुळे तुमचे शरीर आणि मन दोन्ही ॲक्टिव्ह राहतील. नकारात्मक विचार डोक्यात येणार नाहीत आणि कायम आनंदी राहाल. रोजचं तेच तेच काम करून शरीर दमतं, कंटाळतं. अशावेळी तुम्हाला आवडेल ती ॲक्टिव्हिटी तुम्ही करू शकता, जसं डान्स, सिंगिंग, अभिनय, एखादा गेम खेळणं. यामुळे तुमचं मन रमेल आणि कायम आनंदी राहाल. टिप्स आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.